मनसे नेते अमित ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहिलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या शस्त्रसंधीनंतर देशभरात काढल्या जाणाऱ्या तिरंगा यात्रा आणि जल्लोषाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. आपण युद्धात विजय मिळवला नाहीये, तर हा केवळ युद्धविराम आहे, त्यामुळे देशभरात सुरू असणारा जल्लोष मनाला वेदना देणारा असल्याची खंत अमित ठाकरेंनी पत्रात बोलून दाखवली. operation sindoor शहीदांना श्रद्धांजली म्हणून संयम बाळगावा असं आवाहन देखील अमित ठाकरेंनी केलेलं आहे. अमित ठाकरे यांच्या या पत्रावर भाजपच्या गोटातून आता प्रतिक्रिया देखील येत आहेत.
ज्या वेळेला भारतीय सैन्याचं हाय मोराल आणि जग भारतीय सैन्याचं कौतुक करत आहे आणि काल माननीय गृहमंत्र्यांनी स्वतः म्हटलं, शंभर किलोमीटर आत जाऊन पराक्रम आपल्या सैनिकांनी दाखवला. आणि रोज आपण बघतो आहोत की राजनैतिक आणि डिप्लोमॅटिक गतिविधीमध्ये भारत एक एक पाऊल पुढे जात आहे आणि यश संपादन करत आहे. त्यावेळेला कोण काय बोलतं याचं महत्त्व आम्हाला नसून भारतीय सेनेच्या बरोबर उभं राहणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे, म्हणून तिरंगा यात्रा आम्ही करणारच.
मोठं एक फेलियर असं झालेलं आहे की जे त्र्याहत्तर देश पंतप्रधान स्वतः जाऊन आले, त्याच्यात मग क्वाडचे जे देश असतील, ब्रिक्सचे जे देश असतील, एका सुद्धा देशाने पूर्णपणे पाठिंबा आपल्या देशाला दिला नव्हता. दुर्दैव हे आहे की अनेक ठिकाणी जाऊन मिठ्या मारलेल्या आहेत, अनेक ठिकाणी जाऊन हायेस्ट सिव्हिलियन ऑनर म्हणजे त्या त्या ठिकाणचे जास्तीत जास्त महत्त्वाचे जे काही अवॉर्ड्स असतील ते घेतलेले आहेत, पण डिप्लोमॅटिकली आपण अजून त्या देशांपर्यंत पोहोचू शकलो नाही. आणि आत्ता आपल्याला पाहतोय आपण सर्वदलीय एक समिती सगळ्यांकडे आपण पाठवत आहोत. शशी थरूरजी यांची गरज लागली.